जय महाराष्ट्र. धाराशिव जिल्हा परिषदेसाठी व धाराशिव जिल्ह्यातील सर्व तालुक्यांच्या पंचायत समितीसाठी दिनांक 7 फेब्रुवारी 2026 रोजी शनिवारी मतदानाची प्रक्रिया पार पडते. माझं धाराशिव जिल्ह्यातील सर्व मतदार बंधू भगिनींना नम्र आवाहन आहे की ही खऱ्या अर्थानं ग्रामीण भागातील सर्वसामान्य माणसाचं नेतृत्व पुढे आणणारी निवडणूक आहे. आपण बघितलं असेल, अनेक नेतृत्व जी आपल्या महाराष्ट्रात, देशात घडली, त्याच्यामध्ये स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांचं उदाहरण त्या ठिकाणी देता येईल. ते सुद्धा या ग्रामपंचायतपासनं जिल्हा परिषद, पंचायत समिती याच्या माध्यमातून त्या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्राच्या समोर आलं. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या या निवडणुकीमध्ये काही जण स्वतःच्या घराची मक्तेदारी असल्यासारखं ह्या निवडणुकीकडे बघताय. माझी धाराशिव जिल्ह्यातील सर्व मतदार बंधू भगिनींना नम्र विनंती आहे की उद्याच्या 7 तारखेला आपण सगळ्यांनी मशाल या चिन्हापुढचं बटन दाबून एका सर्वसामान्य गृहिणीला, आमच्या सर्वसामान्य कुटुंबातील भगिनीला जिल्हा परिषदचं अध्यक्षपद मिळण्यासाठी भरभरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या जिल्हा परिषद सदस्यपदासाठी व त्याचबरोबर सर्व तालुक्याच्या पंचायत समिती सदस्यपदासाठी सर्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवारांना प्रचंड बहुमतानं मशाल ह्या चिन्हापुढचं बटन दाबून आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी विजयी करावं. आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे की आपला खासदार म्हणून मी स्वतः, त्याचबरोबर आमदार कैलास पाटील, आमदार प्रवीणजी स्वामी, आम्ही सगळेजण आपले सेवक म्हणून आपल्यासाठी 24 तास कार्यरत आहेत. आपल्या प्रत्येक अडचणीत, आपल्या प्रत्येक सुखदुःखाच्या क्षणी आपले लोकप्रतिनिधी नव्हे तर आपल्या कुटुंबातील सदस्य म्हणून आम्ही सर्वजण कार्यरत आहेत. ही खऱ्या अर्थानं कार्यकर्त्याची निवडणूक आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये माझी आपल्या सगळ्यांना कळकळीची नम्र विनंती आहे की सर्वसामान्य कुटुंबातील सर्वसामान्य माणसं, ज्याला सर्वसामान्य माणसाची जाण आहे, त्यांच्याबद्दल काम करण्याच्या बाबतीतली तडफ आहे, अशा सर्वसामान्य कार्यकर्त्याला त्या ठिकाणी आपण अमूल्य मत देऊन मशाल या चिन्हापुढचं बटन दाबून त्यांना आपले जिल्हा परिषदचे सदस्य व पंचायत समितीचे सदस्य म्हणून सेवा करण्याची संधी द्यावी व धाराशिव जिल्हा परिषदेवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा झेंडा फडकवण्यासाठी, त्याचबरोबर धाराशिव जिल्ह्यातील सर्व तालुक्याच्या पंचायत समितीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा भगवा ध्वज फडकवण्यासाठी आपण सगळ्यांनी भरभरून त्या ठिकाणी मशाल या चिन्हापुढचं बटन दाबून प्रचंड मताने विजयी करावं असं नम्र आवाहन मी धाराशिव जिल्ह्यातील सर्व मायबाप जनतेला करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.